जय महाराष्ट्र सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला. कसं आहे मित्रांनो, हसताय ना, हसायला पाहिजे. आणि सर्व माझ्या नाथपंथी समाजाला आदेश आदेश. तर भावांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण एवढं आहे का पिंपरी-चिंचवड काळेवाडी इकडं आमचं गोरक्षनाथाचं मंदिर आहे. तर तिकडं आज कार्यक्रम ठेवलेला आहे कानशिऱ्याचं आणि महाप्रसादाचा पण कार्यक्रम आहे. तर भावांनो, व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला एवढं काही सांगणार नाही, डायरेक्ट तुम्ही व्हिडिओ बघा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, का म्हणजे माझे येणारे व्हिडिओ आहे तुमच्या चॅनल पण तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर चला मग व्हिडिओ बघायला चालू करूया. चला भावांनो.
जाताना हळू जावा, ट्रॅफिक.
अलख निरंजन.
फोन उचलत नाही.
बाहेर होतो.
पूर्ण कार्यक्रम झालाय सगळा. ते तर फुटवर सांगायचे ना.
अरे घाट सुटली का? ए, इकडून ये माझ्याकडे बरं का, इकडून ये आपण.
आणि ज्या मुलांना झोळी दिलेली आहे ती झोळी कायमची भरली राहावी म्हणून आई वडिलांनी आणि मान्यवरांनी नाथ बांधवनी त्या झोळीमध्ये आपण दक्षिणा टाकायची. ती झोळी आयुष्याची तिजोरी ती निर्माण होण्यासाठी आज नाथपंथी गौरी सामाजिक संस्था यांनी हा उपक्रम हाती घेतला.
टाकायचे किंवा जे काय असेल तुमच्याकडं वस्तू रूपात वगैरे काय ते टाकायचे आणि सर्वांनी आणि सगळ्या मुलांनी त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. ओम नमो आदेश आदेश दत्तात्रेय शांती लेले दत्तात्रेय शांती.
भिक्षा डालो जगत की माया, अलक्ष झोलीचा मंत्र संपूर्ण भया, नवनाथ चरणाची सिद्धो को आदेश आदेश आदेश.
पंचनाथ चौकात जाऊन जोडीसहित जायचंय आणि पंचनाथांचं दर्शन घेऊन यायचंय. गाडीवर घेऊन जायचंय आपापल्या पद्धतीने. दर्शन करून मंदिरात लगेच यायचंय. ज्यांचे आता कांचन झालेत.
कांचन झालेला आहे त्या मुलांना घेऊन पंचनाथ मंदिरामध्ये जायचंय.
एक मिनिट ताई.
तिथं दर्शन घेतल्यानंतर परत आपण ह्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. आणि सर्वच नाथ बांधवांना आणि मान्यवरांना विनंती आहे की आपलं देणगी देण्याचं काम इथं मोठ्या प्रमाणात चाललंय. हे मंदिर मोठं उभारण्याचं काम चालू आहे. आपण मंदिराला देणगी देण्यासाठी अरुण गोष्टी, भैरवनाथ नार्वे, संजय कदम, प्रकाश बामणे आणि ललित कासार यांच्याशी आपण संपर्क करायचा आणि आपण हे मंदिर बांधण्यासाठी आपण आपलं छोटीशी आपण मदत करायची.
संस्था काळेवाडी पुणे पिंपरी चिंचवड मधील सर्व नाथबांधव भरारी दौरी जोगी नाथबुवा गार भगत या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये संपन्न होते. अलख निरंजन म्हणायला सांगा. ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाशाल त्यावेळेस अलख निरंजन तिथे म्हणायला सांगा आणि हळू जा आणि हळूच परत या चैत्यभूमीमध्ये आपण यायचंय.
आदेश आदेश. चला, आदेश आदेश.
चला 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 पुढं.
12 वर्ष उभा अर्धांगीनाथ कदाम पुतळा जैनीनाथ घातपाय तोडीले चंद्रनाथ सुंदरे जापती भरतरीनाथ. जय देव जय देव जय श्री नवनाथा व स्वामी नवनाथा भारतीय वाळू भावतीय चरणावरी माता जय देव. गणपती नवनाथ प्रगट झाले शाबरी विद्या देवनी जगउद्धारिले गीतेच्या प्रतापी सुरवर जिंकिले गौरीवर जिंकिले गणेशनाथ म्हणे शरण आले. जय देव जय देव जय श्री नवनाथा व स्वामी नवनाथा भारतीय वाळू भावतीय नवनाथ हे आहे अमृत सकळ भक्तजनाचे प्राशन करित अमर काया करुणे मनाची वाट गणेशनाथ म्हणे जय श्री गुरुदेव जय देव जय देव जय श्री गुरुनाथ स्वामी अवधूत. जय देव जय देव. झाली लोटांगण वंदिले भगवान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद होई आई वालिंद्रेना
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा नारायणादि समर्पयामि. उचितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका जानकी नायकं रामचंद्र हरे समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. गोरक्षनाथ महाराज की, गोरक्षनाथ महाराज की, गोरक्षनाथ महाराज की.
ज्यांचे कांचिरे झाले त्यांनी खाली बसा, वयाप्रमाणे बसा, लहान पोरं पुढे, मोठे मागे.
आज या ठिकाणी जे नाथ दीक्षा आणि कांशिरा विधी या मुलांसाठी आयोजित केला, प्रथमतः मी निवेदक संदीप धोंगडे या नाथ बांधव एकत्र येत असतो आणि एकत्र येत असताना एक समाजाची देण, मी समाजासाठी काहीतरी देणं लागतो या हिशोबानेच या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला. आता आपल्या भटक्या विमुक्त विकास परिषदेचे ननवरे साहेब, मी यांच्याबद्दल एवढंच बोलू शकतो, आपला वेळ दिला त्यांचं मी संस्थेच्या वतीने मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो आणि ननवरे साहेबांना एक विनंती करतो की आपण हा नाथ संप्रदायाचा वसा म्हणजे वारकरी संप्रदायाचा मूळ पाया हा नाथ संप्रदाय, जी वारी जाते पंढरपूरला, त्या पंढरपूरला जी वारी जात असताना तो मूळ नाथ होती आणि तोच नाथ संप्रदाय आपण पुढे चालवला गेलाय. परंतु हा नाथ संप्रदाय आपण पुढे कसा वाढवला गेला पाहिजे, काही केलं पाहिजे, या आमच्या मुलांना तुम्ही एक छोटस मार्गदर्शन करावं ही आमच्या संस्थेच्या वतीने आपणास विनंती करतो.
आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला पुण्यातनं बोलवलं ललित कासार यांनी, नानांनी, आणि डवरी गोसावी समाजाशी गेले 20-25 वर्षाचं एक नातं आहेच आहे. भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून भटक्या समाजाच्या विकासासाठी आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून विकास करण्याचा संपूर्ण प्रयत्न करत आहोत. वेगवेगळ्या समाजातले जे आपले भटक्या समाजातली जी मंडळी आहेत की ज्यांनी हा आपला हिंदू धर्म जागवलाय, जगवलाय, अशा या योगी आदित्यनाथ यांचा तुम्ही आता साधी बाळी घातली, परंतु योगी आदित्यनाथांचं वरचा जो पॉइंट आहे तिथं मात्र ती बाळी घातली जाते आणि जवळजवळ त्याला 2 दिवस एकाच ठिकाणी बसायचं असतं. नाथ दीक्षा घेणं एक सोपं काम नाही. नाथ दीक्षा घेणं म्हणजे संपूर्ण समाजाचं नाथ व्हायचं आहे. समाजातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी नवनाथांनी कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. जे जे शिष्य झालेत कानिफनाथ त्यांचा अभ्यास केल्यानंतर किंवा नवनाथांच्या ग्रंथांमध्ये उल्लेख, त्यांनी स्वतःचं एक संघटन उभं केलेलं आहे. प्रत्येकाचे 700-800 त्यावेळेसचे शिष्यगण होते आणि ते शिष्यगण इतक्या ताकदीचे होते की समोरच्या जेवढ्या ताकदीचे शिष्य असतील त्यांना ते त्या मंत्र शक्तीने ते थांबवत असत, उडवत असत, हवेत बंद करत असत, हवा बंद करत असत. म्हणजे इतक्या प्रकारची शक्ती साधना या सर्व नाथ दीक्षेमध्ये असते. आणि ही नाथ दीक्षा कायम स्मरणात ठेवण्यासाठी मागाशी ललित कासार यांनी सांगितलं की आपण दररोज त्याची आठवण ठेवली पाहिजे. शृंगी पुंगी हा विषय आपल्याला आता दिलेला आहे, त्याच्या पाठीमागचं शास्त्र ते खरं शस्त्र आहे, परंतु शास्त्र म्हणून तुम्हाला आता ते दिलंय. पण शृंगी म्हणजे काय, पुंगी म्हणजे काय, कशासाठी वापरली जाते, कोणत्या युद्धात त्याचा दूर करण्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे. आपला हिंदू धर्म हा साधा सुद्धा नाही, जगाच्या पातळीवरती आता त्याचा विचार होऊ लागलेला आहे. आणि या हिंदू धर्माचं संरक्षण कोणी केलं असेल तर आपल्या सर्व नाथ संप्रदायातल्या त्यावेळेसच्या सर्व नाथांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण सुद्धा त्या दीक्षेसाठी म्हणून आता बसलेलो आहोत. ज्या गुरूंनी तुम्हाला आता दीक्षा दिली, का माळी टाकलेली आहे, त्या गुरूंनी दिलेल्या मार्गदर्शनाखाली आपलं संपूर्ण जीवन आपण जगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मला या
नानांच्या माध्यमातून आम्ही छोट्या छोट्या संघटना त्यांनी एकत्र केल्या आणि निगडी सारख्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. आणि त्याचाच फरक म्हणजे आजचं भोसले विधानसभेचं तुम्हाला बघायला मिळालं, त्याचं जागतं उदाहरण आहे. खरंच एकत्र आला तरच आपलं कुठेतरी भवितव्य आहे. ही संघाचं खूपच छान काम करताय. त्याच्यानंतर मी बजरंग भंडारी, बलराम भंडारी साहेबांना विनंती की आपणही आमच्या मुलांना तुम्ही मार्गदर्शन करावं. बलराम भंडारी.
आता मुलांचे ज्या कांचन झाले त्या मुलांनी.
तर भावांनो, आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. व्हिडिओ खूप मोठे होत चालले आहेत आणि व्हिडिओ इथपर्यंत आपले संपणार नाही का, आपले पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग अजून वाचाय. तर काय माहिती का, आता खूप भाऊ आणि लोक आपले काय करतात का, थोडे थोडे व्हिडिओ आहे ना पोहून पोहून बघतात. त्याच्यामुळे मी जास्ती मध्ये मध्ये माझे व्हिडिओ आहे ना 18 मिनिटाची, 22 मिनिटाची, 20 मिनिटाची वाचे. तर आता मी आपण व्हिडिओ खाली फक्त 12-13 मिनिटाचे असे असे बनवणार आहे. ते व्हिडिओ आहे ना भावांनो सर्व तुम्ही पहिला दुसरा भाग मी टाकत राहीन, तर नक्की बघा तुम्ही पूर्ण. तुम्हाला त्याच्यामध्ये नाही समजणार का आमचा कसा कसा कार्यक्रम झाला, कसा कार्यक्रम आम्ही भाग पाडलेला आहेत आमच्या सर्व माणसांनी ते. तर भावांनो, व्हिडिओ बघितले तुम्ही इथपरचे, आता पहिला भाग बघितला म्हणून तुम्हाला धन्यवाद करतो. आणि माझ्या असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा, प्रेम देत राहा माझ्या व्हिडिओला. तर भावांनो, आपले व्हिडिओ इथं थांबवतो आणि व्हिडिओ मित्रांमध्ये, नातेवाईक लोकांमध्ये नक्की शेअर करा. तर चला मग भावांनो, व्हिडिओ खूप मोठे व्हायला लागले आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.